नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर बघूया सविस्तर भाव. बाजार समिती अमरावती, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. बाजार समिती राळेगाव, आवक आलेली तीन हजार चारशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे साठ रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक आलेली दोन हजार सहा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे शहाऐंशी रुपये. बाजार समिती अकोट, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार दोनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. बाजार समिती पुलगाव, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पासष्ट रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.